हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी रवीना कोरवे तुमच्या Raveena houselife या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर ही आहे माझी वन डे ट्रिप. तर माझ्या ह्या ट्रिपला तुम्ही जॉईन करा आणि आम्ही कुठे चाललो आहे, काय करतो आहे हे नक्की ह्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहून तुम्ही बघा. हा व्लॉग पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या फॅमिलीबरोबर राहण्याचा आनंद मिळेल. कारण की मी माहेरी गेले होते, म्हणजेच माझ्या फॅमिलीबरोबर, जसं माझा भाऊ, वहिनी, मम्मी आणि माझ्या दोन बहिणी आणि माझी मुलं, अशी आम्ही छोटीशी फॅमिली आम्ही गेलो होतो वन डे ट्रिपसाठी. म्हणजेच आम्ही निघालो होतो सिद्धनाथांच्या दर्शनासाठी खरसुंडीला. तर सिद्धनाथाला खूप कमी लोकं ओळखतात, कारण की जास्त करून ज्योतिबांनाच ओळखतात. तर ज्योतिबा हे सिद्धनाथ ह्यांचे भाऊ होते, तर त्यांच्याच दर्शनाला म्हणून निघालो आहे. आणि सिद्धनाथ हे आमचे कुलदैवत आहेत, तर त्यांच्याच दर्शनासाठी आम्ही निघालो होतो. तर आम्ही कुठल्या रस्त्यातून गेलो आहे तर हे नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ एंडिंगपर्यंत नक्की बघा. तर ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला खूप मजा येईल एवढं नक्की मी प्रॉमिस करते. आणि माझ्या कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की माझे व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला. तर चला मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया आपण. तर आम्ही प्रवास
तर तसं या प्रवासाची सुरुवात आम्ही सायनपासून केली होती. तसं आम्ही पेट्रोल पंपावर थांबलो, तिथे पेट्रोल वगैरे भरून जागा अरेंजमेंट करून
भरलं आणि जागा अरेंजमेंट करून जसं विहान पुढच्या सीटवर बसून आम्ही निघालो होतो. आणि वाटेतच इथे चहावाले लागले, म्हणजे चहाचं दुकान लागलं. आता वाजले होते 3:30, इतक्या सकाळी पण बघा चहाच्या दुकानावर किती गर्दी होती. चहा घेतला आम्ही. आणि बघा इथेही माझी 2 नंबर बहीण आहे, विहान झोपला होता कारण की खूप सकाळ झाली होती. इथे चहा घेतला आणि तुम्ही बघा गर्दी किती आहे इथे चहाच्या दुकानावर. सकाळी 3:30 वाजता पण लोकं नाश्ता करायला थांबले होते इतक्या पहाटे पण. मुंबईच्या ठिकाणी अजूनही तुम्ही कधीही या, तुम्हाला गर्दी अशीच भेटेल. तुम्हाला कधी दिवस रात्र काही कळणार नाही इकडे. तर बघा इथे STमधून पण कंडक्टर आणि ड्रायव्हर उतरून ते चहा वगैरे घेतला त्यांनी, कारण की त्यांनाही ते लांब लांब जायचं होतं. इथे खूप लांबची लोकं येऊन चहा वगैरे घेऊन नाश्ता सकाळ सकाळी अंडा पाव, ब्रेड पाव काय काय खात होते. आम्ही शेवटी फक्त चहाच घेतला आणि आम्ही निघालो.
हा.
कराड जा रे, कराड सातारा.
हा.
चलो आप भी आ जाओ.
लाईट लाव.
ए भाई, इसको अंदर लेना.
ही माझी थोडी कॉकटेल फॅमिली आहे, जी मध्ये हिंदी मध्ये मराठी दोन्ही भाषांमध्ये बोलत असते.
ए काय?
इथे ह्यांना बसायला जागा होत नाहीये, म्हणून ऍडजस्ट करते. हा बघा, ह्याचा हा गणेशा घेऊन आलाय.
मी येऊ काय? ताई, हाय गाईस कर. इथनं कर.
बघितली असेलच तुम्ही मस्ती आमची. चहा घेतला आणि आम्ही मस्ती करत थोडं फन करत निघालो. इतक्या सकाळी तर काही झोप येत नव्हती, कारण की जाण्याची एक्साइटमेंट इतकी होती ना की आम्ही मस्ती करत एकमेकांची खेचत चाललोच होतो. आता आम्ही मुंबईला असल्यामुळे थोडंसं हिंदी मराठी आम्ही मिक्स बोलतो. जसं माझ्या घरातही मम्मी हिंदी असल्यामुळे आम्ही हिंदीमध्ये बोलतो आणि नॉर्मल असं मी हजबंडबरोबर मराठीतच बोलते. पण ठीक आहे, चालतं. आता मुंबईच्या ठिकाणी आहे म्हटलं तर थोडंफार आपल्याला लँग्वेजबरोबर ॲडजस्ट करावंच लागेल. तर चला आम्ही आता इथे आलो आहे, इथे टोल लागला आहे आम्हाला आणि आम्ही निघालो होतो रस्त्याला. तर जाताना आम्हाला बघा तुम्ही बघत असाल इथे भुयारं लागत होती. तर आम्ही इथे लोणावळ्याच्या दिशेला पोचलो आहे. आता लोणावळा इथे क्रॉस करणार आहोत. बघा इथे सकाळी हलकी हलकी मॉर्निंग सुरू झाली आहे, पण ठीक आहे, शेवटी अंधारच होता. कसं बसं मी व्हिडिओ शूट केला आहे, पण ठीक आहे, थोडंसं ॲडजस्ट करून चलाच आमच्याबरोबर ह्या प्रवासामध्ये. तर बघा इथे सकाळी वाजले आता 4:30 वाजले होते. इतके अर्ली मॉर्निंग बघा तुम्हाला हलका हलका प्रकाश दिसत असेल इथे, तरीसुद्धा गाड्या चालूच होत्या. म्हणजे रात्रभर आम्ही जातोय तर प्रवास सुरू जसा केला ना तसं गाड्या कुठं थांबल्या असं दिसलंच नाही. बघा इथे आता मॉर्निंग झालेली आहे. आता सकाळचे 6 वाजत आलेले होते. आणि बघा आता आम्ही हा जो लोणावळ्याचा रस्ता होता ना तो घाट क्रॉस केला आम्ही आणि आता मी पुढे पुण्याच्या दिशेला वळलो आहे. बघा आता इथे आम्ही पुण्याच्या दिशेला वळालो तोवर बघा सकाळी झाली आणि किती इतकी सुंदर सकाळ होती ना की आम्हाला रात्रभर झोपच लागली नाही. आमची पूर्ण फॅमिली जागी होती, फक्त मुलंच झोपली होती. आणि मम्मीला इतकी थंडी वाजत होती ना तरी खिडक्या खाली करून ती अशी तिचा पदर वगैरे घेऊन ती बसली होती, कारण की तिला पण आनंद घ्यायचा होता. तिला मागे लागलो होतो झोप, पण ती काही झोपली नाही. तीही आमच्या बडबडीमध्ये सामील झाली होती, तिला झोप येत होती, पण आम्ही बहिणी इतकी मस्ती करत होतो की तिला झोपून काही दिलं नाही. पण शेवटी बघा सकाळ झाली आहे आणि इतकं छान दृश्य वाटत होतं ना की झोपायचं बिलकुल पण इच्छा झालीच नव्हती. आणि आम्ही बडबड करत शेवटी पुण्याला पोचलो. बघा पुण्याच्या बिल्डिंग बघत असाल तुम्ही, जे कोणी पुण्याचे असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कुठल्या दिशेला आम्ही कुठे पोचलो होतो करून. तर बघा इथे आमची छोटी फॅमिली, जशी बघा बहीण मागे मोबाईलमध्ये होती आणि इथे मिली आणि विहान झोपले आहेत आणि मम्मी बघा बाहेर छान बघते आणि ते किती सुंदर सकाळचं हे दृश्य बघायला ना खूप दिवस जातात, कारण की आपण घरातून हे दृश्य बघतच नाही. कुठे बाहेर गेलो ना फॅमिलीबरोबर तरच हे सगळं बघायला भेटतं आणि खरंच एवढं छान वाटतं नाही बघायला की चला आता आम्ही पोचलो आहे हॉटेलला, म्हणजे नाश्ता करण्यासाठी.
ए कुठे गेली ताई? ताई आयुष्य हळूहळू जरा. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग कर ताई.
Hi everyone, good morning. कशी दिसते?
मिली इथे चल. ए मिली इथे चल.
विहान आतमध्ये आहे, लॉक करू नकोस. रडायचं. ए बाई, ते दीदी झुला खेळायला गेली आहे.
हळू लागेल.
आता जसं तुम्ही बघितलंच असेल, हॉटेल बाहेरून असं खूप छान होतं. इथे लहान मुलांसाठी म्हणजे असं स्लाईड होती, थोडा झुला होता, म्हणजे मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी असं बाहेरचं छान होतं. आणि आत गेलो तर आतही हॉटेल खूप छान होतं, खूप हायजेनिक होतं. इथे सेल्फ सर्व्हिस होती, मग त्यामुळे आम्ही काय फक्त आता वडा आणि पाव, हे पाव नाही मिसळपाव मागवले होता आणि इथे राणीने पावभाजी मागवली होती. म्हणजे असं जास्त काही ब्रेकफास्ट मागवला नव्हता, थोडाफारच मागवला होता, कारण की इतक्या सकाळ सकाळी पोट भरून खाण्याची काही इच्छा नव्हती. त्यामुळे आम्ही फक्त हलकासा असा काहीतरी ब्रेकफास्ट करावा म्हणून थोडासा करून मग आम्ही आता निघालो. आणि हॉटेल असं खूप छान होतं आम्हाला आणि जेवणही ते छान होतं ब्रेकफास्ट. तर बघा आता आम्ही निघालो आहे, आता कराडला आम्ही पोहोचलो आहे. मी माझा प्रवास असा जास्त लांब केला नाही की ज्याने तुम्हाला बोर होईल. थोडक्यात थोडका जसं तुम्हाला आवडेल असं मी संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता इथं तुम्ही बघत असाल, इथे खूप असं ऊसा वगैरे होते, जसं ऊस वगैरे कटिंग केलेले होते काही. आणि बघा आता आम्ही पोचलो आहे आमच्या गावी म्हणजेच काशीगावला.
<laughs> घाबरली. ए परत येईल ना अंगावर. मग का करते उगाचच. चला.
इकडनं वरती
हवा हवा वासरू बा. चल हळूच तू पुढे.
हा बघ आईचं घर, हा काकीचं घर,
आईचं ना. हा हा बरोबर.
कोण नाही तिथे.
बियाणं ओले होतील सॉक्स. पुढे जा तू, पाय नको धु, तू असंच जा आतमध्ये. आणि पाय धुवून
मी कुठे चालली? पाय धुवून
इथे चिकट. विहान तू पुढे जा, परत पाय ओले होतील तुझे.
इकडे
त्याला पुढे ठेव बाबू जरा, त्याला घेऊन जात मध्ये आता.
हे माझ्या आजीचं घर आहे, म्हणजेच आमचं घर आहे. आम्ही काही गावी येत नाही, त्यामुळे आमचं छोटंसंच घर आहे. आणि आता आम्ही ज्यांच्याकडे आलो आहे त्या काकींचं घर आहे, म्हणजेच आजोबांच्या भावांचं घर आहे. तर आम्ही यांना काकीच म्हणतो. तर बघा हे गावचं त्यांचं घर आहे. इथे आम्ही चहा वगैरे घेतला, त्यांनी चहा बनवून ठेवला होता आणि इथं काकी त्यांच्या गप्पा मारत होत्या आणि आम्ही असे बघा ॲडजस्ट करून बसून असं त्यांच्या गोष्टी ऐकत होत्या. आणि आता आम्ही चहा वगैरे घेऊन निघालो आहे दर्शनासाठीच. म्हणजे आता वाजले होते किती, 11:30-12 वाजले होते, त्या दरम्यान आम्ही निघालो. आता ऊन पण बघाल तुम्ही किती ऊन असा प्रचंड आहे, पण आम्ही गाडीत बसल्यामुळे इतका वाटत नव्हता.
आई वडणी लाव ताई वडणी लाव.
आणि गाडीच्या काचा
हाय एव्हरीवन, फायनली आम्ही सिद्धनाथ मंदिरात पोहोचलेलो आहे.
कारण की पुढे असं मंदिराजवळ काही गाड्यांची पार्किंग नव्हती, त्यामुळे लांबच थांबवलेला. इथे बघा असं मार्केट लागलेलं आहे, असं मंदिराच्या बाहेरच ही जागा. अजून खूप मोठं मार्केट आहे. तर इथे बघा छोटं मोठं लागलं होतं. आम्ही जरा असं असं शॉर्टकटने गेलो आतमध्ये. तर आता इथे बघा एक मंदिर होतं जोगेश्वरी माईचं, तर इथे आम्ही दर्शन घेतलं आणि म्हणजे एंट्री होती इथून ॲक्च्युली. तर इथून थोडंसं असं दर्शन घेऊन आता आम्ही आतल्या दिशेला चाललो आहे, जिथे मंदिर आहे पुढे. तर इथे बघाल आजूबाजूला तुम्ही किती सर्व असं स्टॉल लागलेले आहेत. आणि इथे बघा आम्ही ओटीचं जे काही सामान होतं ते घेतलं, म्हणजे नारळ घेतले एक देवासाठी आणि एक आमच्या घरी ठेवण्यासाठी म्हणून. आणि इथे बघा आम्ही गाभाऱ्यात आलो आहे. तर इथे तुम्ही बघाल किती गर्दी होती. म्हणजे हा ॲक्च्युली पुढचा गेट होता ज्याने लोकं दर्शन घ्यावं लांबून, आणि आतमध्ये जाण्यासाठी बाजूने असा छोटा रस्ता होता जिथे गर्दी इतकी होती आणि आम्हाला काही जायला भेटलं नाही. त्यामुळे आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि मेन जोडप्यासाठी आलो होतो म्हणून माझ्या भावाला आणि वहिनींना आतमध्ये पाठवलं. आता इथे बघा माकडही आला होता, माकडांना सर्व काही चपाती वगैरे देत होते, त्यांच्याकडे काही खाण्याचं होतं ते. आता आम्ही बाहेर बसलो होतो आणि भाऊ आणि वहिनी आतमध्ये दर्शन घेत होते. मग त्यांचं दर्शन घेऊन ते बाहेर आले आणि आता आम्ही बाहेरच्या दिशेला आलो आहे. तर बघा इथे थोडीफार गर्दी आहे. आता इथे बघा दिसते तुम्हाला साईडला जिथे असे पुतळे वगैरे दिसत असतील स्टॅच्यूसारखं, तो एंट्रीचा भाग होता. आणि इथे ब्लॅक कलरचा हा आहे, हे हनुमानाचं मंदिर होतं, तर इथेही आम्ही दर्शन घेतलं. आता आमचं कुलदैवत, माझंवालं कुलदैवत हनुमानजी आहे, त्यामुळे आम्ही तर मिलीने आणि मी असं छान डोकं टेकून बाबा व्यवस्थित दर्शन घेतलंच त्यांचं. आणि इथं तुम्ही आजूबाजूला बघत असाल किती इथे छान असं हत्ती आहे आणि खूप मोठे मोठे असे स्तंभ होते. आणि इथे नवीन नवरा नवरी पण आले होते. इथे खूप नवीन नवरे नवरी दर्शनासाठी आले होते आणि असं बघून छान वाटत होतं एकदम, कारण की एकदम न्यू कपलची वाईब वेगळीच असते काहीतरी. तर इथे तुम्ही बघत असाल इथे आम्ही प्रसाद वगैरे घेण्यासाठी आलो आहे. आमच्या घरी आहे मूर्ती आहे अशी पितळेची, पण तरीसुद्धा आलो आहे म्हणून आम्ही एखादा फोटो घ्यायचा, काहीतरी घ्यायचं देवाचं म्हणून आम्ही इथे फोटो घेतला, देवाची एक छान अशी फ्रेम घेतली आणि इथे कुरमुऱ्यांचा प्रसाद घेतला. इथे कुरमुऱ्या आणि असा थोडा फरसाण असा प्रसाद मिळतो आणि मिठाई मिळते इथे माव्याची वगैरे, जसं आपल्याला हवे तशा त्या टाईपमध्ये. तर इथे प्रसाद घेऊन आम्ही निघालो. वाटेतच आम्हाला आता देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं, म्हणजे जी आमची देवी आहे तिच्या. तर इथे बघा वाटेत इतका भर पाऊस लागलेला ना, आम्हाला भीती होती की हा पाऊस पूर्ण एंडिंगपर्यंत आहे की काय.
पण शेवटी पाऊस काय रस्ताभर होता, फक्त आम्ही जेवढा गाडीत बसलो तेवढंच. पण आम्हाला जिथे ओटी द्यायची होती देवीची तिकडे काही पाऊस नव्हता नशिबाने. तर चला इथे बघा आईने नारळ चांगला हलवून दिला आहे, आम्ही घेतला, ओटी घेतली आणि इथे आलो आहे. बघा इथे तुम्ही ग्राउंड बघाल किती सुकाटाक आहे आणि इथं मुलांची मजा बघा तुम्ही की आमच्याबरोबर काय मजा करता येते. तर आता बघा हा प्रवासात जेवढी आपण दमत नाही ना एवढी मुलांना थकवा जाणवतो आणि मुलं खूप दमतात. ते इथं मिली आणि विहान झोपले होते, तर आम्ही त्यांना गाडीतच झोपवून आम्ही पुढे निघालो. आणि इथं तुम्ही बाहेरचं दृश्य बघाल, एकदम सुकटक आणि इथेही ढगाळ झालं होतं की जसं पाऊस येणार आहे, त्यामुळे आम्ही दर्शन पटापट करावं म्हणून निघालो. आता भाऊ आणि काका येतच होते, त्यांना दुसरं अजून काही सामान घ्यायचं होतं ओटीचं. आता ते दोघं आलेत, त्यामुळे आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. ही बघा ही राणी माझी छोटी बहीण, ही खूप मस्तीखोर आहे. प्रवासात हिनीच सगळ्यात जास्त मस्ती केली असेल, हाय हॅलो वगैरे करून. तुम्ही प्रवास पूर्ण बघा, ज्याने तुम्हाला ह्याची मस्ती खरंच कळेल. तर बघा इथे आता आम्ही मंदिरात एंटर केलं, मम्मीने बाहेरून आम्ही पाया पडलो, आतमध्ये गेलो. आता बाहेर तुम्ही बघत असाल इथे एक स्तंभ आहे, इथे छान असे हत्तीचे असे पुतळे आहेत. इथे बघा मानकेश्वर असं वरती लिहिलं आहे देवीचं आणि देवाचं नाव. तर इथे आतमध्ये एंटर केलं आहे. आतमध्ये एंटर केल्यावर इतकं सुंदर वाटत होतं ना खरंच, म्हणजे एकदम टाईल्स वगैरे असल्यामुळे इतकी थंड ना आतमध्ये, आणि एकदम हवेशीर ठिकाणी असल्यामुळे ना अजून वारा खेळता होता, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आम्ही फक्त ही जगू तर म्हणजे माझी 2 नंबर बहीण ना तिथेच जास्त फिरत होती. आता इथे बघा बाजूला शेती वगैरे आहे, म्हणजे खुलं एकदम शेताच्या मध्ये बांधलेलं मंदिर होतं. तर आम्ही इथे दर्शन घेतलं आणि आता आम्ही घरी आलो परत. आणि आम्हाला आमची जी घराच्या इकडची देवी होती तिचीही ओटी भरायची होती, त्यामुळे काकी आम्हाला घेऊन जात होत्या आणि आम्ही खूप वर्षांनी आलो होतो, त्यामुळे आम्हाला काही माहिती नव्हतं. ते आपले रस्ते दाखवत होते आणि आम्ही त्यांच्या मागे मागे चाललो होतो. तर बघा जसं बॉडी गार्ड असतो ना तसंच आम्ही त्यांच्या मागे मागे फिरत होतो. तर इथे घरं बघाल तुम्ही, मस्त एकदम गावची घरं म्हटलं तर ते बघूनच अजून प्रसन्न वाटतं. आता हे बघा बाहेर अशी मस्त माशांचे चित्र वगैरे लावलेले होते. आणि आता हे बघा पुढे असं गेलो आम्ही आणि ते मंदिर पण असं कोपऱ्यात होतं ना, इतकं लहान होतं ना, आम्ही तर चुकून पुढं पुढंच चाललो होतो, पण काकीने आवाज देऊन मागे बोलवलं आम्हाला आणि मंदिर दाखवलं. बघा हे घरासारखं छोटंसं होतं मंदिर. इथे आतमध्ये काही बल्ब वगैरे नव्हतं, त्यामुळे मला काही पूर्ण दाखवता आला नाही. खूपच काळोख होता, आतमध्ये बघितलं मी पण नाही करता आला मला. मग आता शेवटी मी या जोडप्याला पाठवलं पुढे, ते आपल्या देवीचं दर्शन घेत होते काय ते. आम्ही लांबून, मी तर शूट करत होती लांबून आणि माझी घरातली भावंडं होती ती लांब बसलेल्या काकींच्या घरी. तर आता बाजूलाच घराला जे मंदिर चिपकून होतं त्यांच्याच घरी आम्ही आलो. जसं वाट जाताना तुम्हाला आवाज दिला असेल, त्यांच्या घरी बसलो, थोडा चहा वगैरे घेतला आणि इथे पुढे आलो. तर काकींनी त्यांच्या बैलांना आम्हाला दाखवलं. म्हणजे तर इथे आता आम्ही आलो होतो, इथे काकींनी त्यांच्या बैलांची ओळख करून दिली. तर ह्या बैलाचं नाव बिरजा होतं. हे शर्यतीतला बैल होता हा. आणि इथे नंतर आतमध्ये काकी आम्हाला घेऊन आले त्यांचा गोठा दाखवण्यासाठी. इथे त्यांची म्हैस बांधली होती बाहेरच आणि आतमध्ये इथे त्यांची मशीन होती, ज्यांना ते असं ऊसाचा भुसा वगैरे असं त्या टाकून त्यांचे गोळे बनवून त्यांच्या ते बैलांना गायींना खायला देतात. तर ते दाखवून मग नंतर त्यांनी आम्हाला गाय दाखवायला आणली, जिची ती पिल्लं होती. तर ही बघा गाय, ही आम्हाला आवर्जून बघत होती की आम्ही तिच्यासाठी काहीतरी भाकर तुकडा आणला आहे की काय, कारण काकी त्याच गोष्टी आम्हाला सांगत होत्या की गाय आली की ती नेहमी बघते की कुठली बाई माझ्यासाठी काही चपातीचा वगैरे तुकडा घेऊन आली की काय. तर ते काय आम्ही नंतर काकींना बोललो की आधी बोललं असतं तर आम्ही आणलं असतं. मग हे बोलून मग आम्ही बाहेर आलो. तर बघा तिथे एक मागे छोटा बैल असेल, त्या बैलाचं नाव कॉकटेल होतं, पण तो खूप असं सडपातळच होता, तो लहान होता, 3 महिन्याचा तो बैल होता. आणि आता ह्याला तर 3-4 वर्ष झाले होते या बैलाला. आणि हा बैल त्याने नवीनच घेतला होता शर्यतीसाठी. हा पण जरा छोटासाच बैल होता. मग आता इथे आम्ही आता आलो आहे घरी परत. आता काकी आम्हाला निरोप देण्यासाठी उभे आहेत दारातच. तर आम्ही काकींना बाय बोलून आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो आहे. जर तुम्हाला माझा हा प्रवास आवडला असेल आणि माझा हा आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Okay, take care, bye.
Bye.